Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt. आज आपण व्हिडिओमध्ये कोहळा का बांधतात, कधी बांधतात जाणून घेणार आहोत. कोहळा लावण्याचे फायदे. कोहळा जवळपास सगळ्याच घरांच्या समोर, दुकानासमोर लाल पिशवीत किंवा कपड्यात बांधलेला असतो. हा अनेकांनीही पाहिलेला आहे. परंतु याच कोहळ्याचे आध्यात्मिक, वैज्ञानिक महत्त्व अनेकांना माहीत नसते व त्यामुळे बऱ्याच वेळी अंधश्रद्धा देखील आपल्याला ऐकायला मिळतात. परंतु या कोहळ्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आपल्याला जाणवते. कोहळा हा घरात, दुकानात येणारे निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो. बऱ्याच वेळी यामुळे आपल्या घराचे व घरातील लोकांचे वाईट नजरेपासून किंवा लोकांच्या वाईट शक्तीपासून संरक्षण होते व ती शोषणाची ताकद ही कोहळ्यामध्ये असते. बऱ्याच वेळी व्यवसायात अडचणी येत असेल, व्यवसाय प्रगती होत नसेल, घरात सारखं चिडचिड होत असेल, घरात शांतता टिकत नसेल तर बऱ्याच ही निर्माण झालेली निगेटिव्ह अशी एनर्जी शोषून घेतो व त्यामुळे घरात शांतता व व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते, असे आध्यात्मिक जाणकारांचे मत आहे. घरामध्ये एखाद्याला दृष्ट लागली असेल, एखादी बाधा झाली असेल तर या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी शोषण्यासाठी हा लाभदायक ठरतो. तर कोहळा कसा बांधावा? कोहळा खरेदी करताना हा नेहमी देठ असलेलाच असावा. पाण्यात धुवून घ्यावा. या कोहळ्यावर समोरच्या बाजूला ओम लिहावे व मागच्या बाजूला स्वस्तिक काढावे. ओम हे अष्टगंधाने तर स्वस्तिक हे कुंकवाने काढावे व खालीपासून ते वरपर्यंत एक काळी रेख अशी दीर्घ रेषा ओढावी. त्याला हळदी कुंकू, पूजा, धूप देऊन प्रार्थना करावी व लाल कपड्याच्या मदतीने हा मुख्य द्वारावर बांधावा. बऱ्याच वेळी हा कोहळा अमावस्याला किंवा सोमवती अमावस्याला बांधला जातो. बऱ्याच वेळी 8 दिवसांनी खराबही होतो, त्यातून पाणी बाहेर येते, तो सोडतो. अशा वेळेला अपशकून मानावा की नाही? बऱ्याच वेळी हा अपशकून नसून ही एक प्रक्रियाच आहे. कोहळा आपलं काम योग्य प्रकारे करत आहे याचं हे लक्षणच आहे. म्हणून मनात कुठलीही शंका न ठेवता तो नदीच्या पाण्यात विसर्जित करून द्यावा व नवीन मनोभावे पूजा करून बांधावा व बांधताना नेहमी असा बांधावा की योग्य घरात येणारी व्यक्ती ही कोहळ्याखालून घरात यावी, अर्थात तो प्रवेशद्वारावरच दिसेल असाच बांधावा. कोहळा कधी बांधावा? तर कोहळा अमावस्येला, पौर्णिमेला किंवा शनिवारी लाल अशा कपड्यात ओम व स्वस्तिक काढून 3 गाठी बांधून बांधावा. देवाऱ्यासमोर ठेवून मनोभावे पूजा करून बांधावा व सूर्यास्तानंतर बांधलाही जातो. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt.